नमस्कार मंडळी, आज आपण लच्छा कांदा बघणार आहोत हॉटेल स्टाईल. सगळ्यात पहिले एक कांदा अख्खा काप धुवून कापून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरून. अर्धा चमचा तिखट घालायचा आहे, काळं मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा आमचूर पूड घालायची आपल्याला, चाट मसाला टाकायचा आहे आपल्याला. आपण चाट मसाला आणि काळं मीठ टाकलं आहे म्हणून अगदी चवीपुरती साधं मीठ घालायचं आहे आणि अर्ध लिंबू त्यामध्ये आपल्याला पिळायचं आहे. आणि मग याला चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हॉटेलसारखा लागतो. आपला लच्छा कांदा तयार आहे. तुम्ही करून बघा. माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Thank you.